अशोक चव्हाणांसारख्या दिग्गज नेत्यांनी सोडलेला काँग्रेसचा हात, महाविकास आघाडीत समन्वय साधण्याचं आव्हान, समोर जम बसवलेला विद्यमान खासदार आणि सोबत मोजकेच कार्यकर्ते आणि पदाधिकारी, अशा कठीण परिस्थितीत काँग्रेसच्या वसंत चव्हाणांनी 2024च्या लोकसभा निवडणुकीचं मैदान मारलं. राजधानी दिल्ली गाठत हायकमांडनं दाखवलेला विश्वास सार्थ ठरवला. पहिल्याच सत्रात वसंत चव्हाणांनी खासदार म्हणून ठसा उमटवण्यास सुरुवात केली होती, पण काळानं घात केला. दीर्घ आजारानं खासदार वसंत चव्हाणांचं हैदराबादमध्ये उपचारादरम्यान निधन झालं. गेल्या 72 वर्षाचा संघर्षमय प्रवास अखेर थांबला. वसंत चव्हाण नावाचं वादळ गेली 4 दशकं नांदेडमध्ये कसं घोंगावत होतं, आता वसंतराव चव्हाणानंतर नांदेड काँग्रेसचा चेहरा कोण असेल, पोटनिवडणुकीत कुणाला उमेदवारी मिळू शकते, त्याचाच आढावा आपण या व्हिडिओतून घेणार आहोत. नमस्कार, मी लखन आदाटे आणि तुम्ही पाहताय Mumbai Tak. राजकारणासह शिक्षण क्षेत्रात असणाऱ्या भरीव कामामुळे वसंत चव्हाण हे नाव नांदेड जिल्ह्याच्या कानाकोपऱ्यात पोहोचलेलं होतं. पण लोकसभेतील विजयानंतर वसंत चव्हाण नावाची चर्चा महाराष्ट्रभरासह राजधानी दिल्लीतही झाली. त्याला कारणही तसंच होतं. अशोक चव्हाणांना मुख्यमंत्री पदासाठी पाठिंबा देणारे वसंत चव्हाण त्यांच्यासोबत भाजपमध्ये जातील अशी चर्चा होती. मात्र वसंत चव्हाणांनी काँग्रेसचा हात सोडला नाही. अशोक चव्हाणांचे खंदे समर्थक म्हणून ओळख असलेले वसंत चव्हाण अशोक चव्हाणांच्या भाजप प्रवेशानंतरही काँग्रेससोबत निष्ठेनं राहिले. भाजपनं काबीज केलेला गड pratap patil chikhalikaraंसारखा तगडा विद्यमान खासदार विरोधात उभा असतानाही वसंत चव्हाणांनी लोकसभेचं आव्हान स्वीकारलं. एरवी साथ देणारे अशोक चव्हाणही सोबत नव्हते. अशोक चव्हाणांनी आपली सगळी ताकद pratap patil chikhalikaraंच्या पाठीशी लावली, पण वसंत चव्हाणांनी कडवी झुंज देत काँग्रेसला नांदेडचा बालेकिल्ला परत मिळवून दिला. वसंत चव्हाणांना त्यांच्या राजकीय कारकिर्दीत शरद पवारांचाही हातभार मिळाला, पण अशोक चव्हाणांच्या नावाशिवाय वसंत चव्हाणांच्या आयुष्यावरील पुस्तक पूर्ण होऊ शकत नाही. म्हणूनच अशोक चव्हाणांसारख्या वस्तादाच्या विरोधात डाव पलटी मारत वसंत चव्हाणांनी लोकसभेत मिळवलेलं यश वाखाणण्याजोगं आहे. अशोक चव्हाणांच्या पाठिंब्यामुळे भाजप नांदेडची जागा सहज जिंकेल अशी चर्चा होती. मतदारांनी मात्र वसंत चव्हाणांना खासदार करत मातब्बर असणाऱ्या pratap patil chikhalikaraंचा पराभव केला. एक प्रकारे अशोक चव्हाणांसारखा दिग्गज नेता जाऊनही काँग्रेस संपली नसल्याचा संदेशच वसंत चव्हाणांनी या माध्यमातून दिला. 59,442 मतांनी वसंत चव्हाणांनी चिखलीकरांवर मात केली. पण ही लढाई तेवढी सोपी नव्हती. लढवय्या आणि निष्ठावान म्हणून ओळख असणाऱ्या वसंत चव्हाणांच्या चिकाटीनं लढण्याचा इतिहास यामागे होता. सरपंच ते आमदार आणि खासदार अशी चढत्या आलेखाची वसंत चव्हाणांची कारकीर्द. 1978 साली नायगावचे सरपंच झाले. 2002 साली जिल्हा परिषद सदस्य म्हणून निवडून गेले. 2009 साली नायगावमधून विधानसभेत पोहोचले. तब्बल 16 वर्ष विधिमंडळाच्या दोन्ही सभागृहात काम करण्याचा चव्हाणांना दांडगा अनुभव होता. तर 2024 मध्ये nanded lok sabha जिंकत दिल्ली गाठली. याशिवाय एज्युकेशन सोसायटी संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक क्षेत्रात चव्हाणांनी भरीव काम केलं.
पण आता वसंतराव चव्हाणांनंतर काँग्रेसकडे चेहरा नाही. काँग्रेस आता वसंतराव चव्हाणांचे पुत्र रवींद्र चव्हाण यांना मैदानात उतरवण्याची शक्यता आहे. गेल्या लोकसभा निवडणुकीत रवींद्र चव्हाणांनी डमी फॉर्मही भरला होता. वसंत चव्हाणांच्या आजारपणामुळे त्यांचे पुत्र रवींद्र चव्हाणांना काँग्रेस रणांगणात उतरवेल अशी चर्चा होती. मात्र 2024ला काँग्रेसनं जनमानसात ओळखीचा चेहरा असणाऱ्या निष्ठावान वसंतराव चव्हाणांनाच तिकीट दिलं. एकेकाळी काँग्रेसचा बालेकिल्ला म्हणून ओळख असलेल्या नांदेड जिल्ह्यात काँग्रेससमोर पोटनिवडणुकीत आता मोठं आव्हान असेल. मराठा आरक्षण, शेतकऱ्यांचे प्रश्न, संविधानाचा मुद्दा पुन्हा एकदा प्रभावी ठरेल याबाबत साशंकता व्यक्त केली जाते. त्यामुळे 2024च्या लोकसभा निवडणुकीत मिळवलेला बालेकिल्ला अबाधित राखण्यासाठी पुन्हा एकदा काँग्रेसला भाजपशी निकराची झुंज द्यावी लागेल यात शंका नाही. या व्हिडिओत इथेच थांबूयात. ताज्या घडामोडी आणि अचूक विश्लेषणासाठी Mumbai Takला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.